माझं नाव ऋतुजा राजेश किंदरले आहे आणि since twenty twenty three around May to June me he library join केली आहे. आणि I must tell that इथलं वातावरण is one of the best. सगळे स्टुडंट्स इथे म्हणजे खूप मस्त प्रिपेअर करतात एक्झाम्स. सिलेक्शन रेट पण खूप मस्त आहे इथल्या या लायब्ररीच्या. आणि ऑल्सो की लाईक इथले आयुक्त पण खूप कॉपरेटिव्ह आहेत आम्हाला. So whenever we tell any complaints, sir is like की ओके, मी हे ठीक करते, असं करते. याआधी पण जे आयुक्त होते ते सुद्धा खूप मस्त कॉपरेट करत होते मुलांना, सगळे आमचे प्रॉब्लेम्स वगैरे. आणि आम्हाला इथे वायफाय सुद्धा भेटतं, सगळं काही, एव्हरीथिंग is so availability. सगळ्या गोष्टीची खूप मस्त अवेलेबिलिटी आहे सगळ्या आम्हा सगळ्या स्टुडंट्सला. आणि कंप्लेंट सुद्धा काहीच नाही आहे कोणाचे. अं, जेव्हा <clears throat> मजा मस्ती करायची असते तेव्हा आम्ही सुद्धा ते पण ते पण करतो आणि when it's time to study, so आम्ही ते सुद्धा करतो. So everything is up to the mark. आणि I must say, surrounding, when you are into the competitive field, one thing that matters the most is your surrounding आणि ते इथे खूप मस्त भेटते. So yeah, I am so grateful की मी या लायब्ररीमध्ये आहे. आणि सर, आयुक्त सर, लिटरली ते खूप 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 जास्त इन्स्पायरिंग आहे. आज सर आले होते सकाळी नऊ वाजता आणि त्यांनी आम्हाला लिटरली खूप मस्त ते बोलले की हे भरा तुम्ही, ते फॉर्म भरा, मी तुम्हाला प्रिंटर अवेलेबल करून देतो या फिर you know whatever, तुम्ही फक्त मला सांगा, मी तुम्हाला त्या गोष्टी अवेलेबल करून देतो. आणि सर खूप मोटिवेशनल पण आहेत, म्हणजे रिअली सरकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. या, thank you.